तर पुढे एक मोठी बातमी येते, ती म्हणजे शेतकऱ्यांनी नेवासा आणि संगमनेर राज्यमार्ग जो आहे तो अडवलाय. श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव फाटा इथं शेतकऱ्यांनी रास्ता रोको केलाय. दूध दरवाढीसाठी हा रास्ता रोको आंदोलन सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. शेकडो शेतकरी हे रस्त्यावर उतरलेत आणि आंदोलन करतायत. दुग्ध विकास मंत्री विखे पाटलांच्या जिल्ह्यामध्ये शेतकरी आक्रमक झाल्याचं चित्र समोर आलंय. तर शेतकऱ्यांनी नेवासा संगमनेर राज्यमार्ग जो आहे तो अडवलाय. विशेष म्हणजे दुग्ध विकास मंत्री विखे पाटलांच्या जिल्ह्यामध्ये हे शेतकरी आक्रमक झाले. त्यांच्या मागण्यांसाठी आणि प्रश्नांसाठी ते रस्त्यावर उतरल्याचं कळतंय. श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव फाटा इथं हे शेतकरी रास्ता रोको करतायत. आपण हे दृश्य पाहतोय. तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी हरीश यांच्याकडून. हरीश, शेतकरी जे आहेत त्या शेतकऱ्यांनी नेवासा संगमनेर राज्यमार्ग अडवलेला आहे. नेमका त्यांच्या मागण्या काय आहेत? मोठ्या प्रमाणात रास्ता रोको केल्याचं कळतंय.
नक्कीच आपण जर बघितलं तर गेल्या काही महिन्यांपासून दुधाचे जे दर आहेत हे प्रचंड कोसळलेले आहेत आणि कुठेतरी 36 ते 40 रुपये जो दर मिळत होता दुधाला तो आज 22 ते 25 रुपये मिळतोय. त्यामुळे उत्पादन खर्चही शेतकऱ्यांना मिळत नसल्यानं शेतकरी अगदी हवालदिल झालेले आहेत. एकीकडे खाद्यांचे भाव वाढले, जनावरांच्या उपचाराचा खर्च वाढलाय, चारा त्यांना महागलेला आहे. असं असताना दुधाचे दर मिळत नसल्यानं शेतकरी आक्रमक झालेले आहे. गेल्या 8 दिवसांपासून इशारा दिलेला होता की आम्ही रास्ता रोको करणार आणि या विरोधामध्ये रस्त्यावरती उतरणार. पोलिसांनी खरं तर यांना परवानगी नाकारलेली होती. मात्र असं असताना देखील आपण जर बघितलं आता तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आणि शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि जो नेवासा श्रीरामपूर महामार्ग आहे हा त्यांनी अडवलेला आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या जर आपण बघितल्या तर दुधाला 40 रुपये भाव मिळाला पाहिजे. कमी झालेला जो भाव आहे याचा जो फरक आहे 15 ते 18 रुपये हे शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे. त्याचप्रमाणे दुधाचे जे भाव आहेत हे FRP किंवा MSP प्रमाणे लागू केले जावे ही प्रमुख मागणी आहे. दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या जिल्ह्यातूनच कुठेतरी या आंदोलनाची सुरुवात झालेली आहे आणि याची तीव्रता राज्यभर पसरण्याची शक्यता आहे, कारण राज्यभरातले दूध उत्पादक शेतकरी जे आहेत ते कुठेतरी आज अडचणीत आलेले आहेत. त्यामुळं या आंदोलनाची सुरुवात अहमदनगर जिल्ह्यातून होते आणि याची व्याप्ती आणखी वाढण्याची शक्यता आहे.
जी, त्याचबरोबर हरीश, दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात जो जमाव आहे तो जमलेला आहे, आंदोलनकर्ते जमलेले आहेत. तर या संपूर्ण गोष्टीच्या ज्या अपडेट्स आहेत त्या तुमच्याकडनं आम्ही घेत राहणार आहोत. तर तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.